Welcome back श्रोतो, मी तुमची गॉसिप गर्ल आरजे वैष्णवी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते Smile F M ninety point eight radio station अकलूजवर. आज आपल्या स्टुडिओमध्ये रोटरी क्लबचे सदस्य आहेत आणि आज आपले जे काही तिसरे माजी अध्यक्ष अवेलेबल आहेत, आलेले आहेत, ते आहेत बबनराव शेंडगे. तर सर, सगळ्यात पहिलं तर मी तुमचं स्वागत करते आपल्या स्टुडिओमध्ये.
नमस्कार आणि धन्यवाद.
अं, तुमचा कार्यकाल किती सालचा होता?
हा, मी रोटेरियन बबनराव शेंडगे. मी रोटरी क्लब अकलूजमध्ये दोन हजार आठ साली जॉईन झालो आणि दोन हजार बारा तेरा साली मला रोटरी क्लब अध्यक्ष, रोटरी क्लब अकलूजचे अध्यक्षपद भूषवण्याची मला संधी मिळाली. आणि मी माझ्या या अ, कार्यकाळामध्ये जे आपले सेवन फोकस एरिया आहेत रोटरीचे, त्या सर्व क्षेत्रामध्ये मी उल्लेखनीय असं काम केलेलं होतं.
हम्म.
आणि जास्तीत जास्त प्रकारे मी शैक्षणिक क्षेत्रामध्ये आणि सामुदायिक क्षेत्र, ज्याला आपण कम्युनिटी सर्व्हिस म्हणतो, त्याच्यामध्ये मी बरेचसे प्रोजेक्ट केलेले आहेत.
हम्म. बर.
त्याच्यामध्ये अ, उल्लेखनीय म्हटलं तर मी कम्युनिटी सर्व्हिसमध्ये आपली विजय व- विद्यार्थी वसतिगृह अकलूजचं, त्याच्यामध्ये जे काही मुलं आहेत राहणारे निवासी मुलं, त्यांच्यासाठी लोकमत पेपर हा तीन महिने चालला होता मोफतमध्ये.
हा हा हम्म. फ्री. बर.
आणि त्यांचे जे काही जे कोडे असतात, कोड सोड सोड सोडवणे, त्याच्यासाठी प्रत्येक मुलाला आम्ही मोफत पेपर देऊ तीन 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 महिने.
हा हा.
आणि त्यातून त्या मुलांना वाचनाची आवड निर्माण झाली आणि त्यांना तिथे बक्षीस बरेचसे मुलं त्यात पात्र झाले.
क्या बात. क्या बात.
त्यांच्या शिक्षणाबद्दल आम्हाला असं रिपोर्ट दिला की तुमच्या या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये आमच्या मुलांमध्ये शिक- वाचण्याची आवड निर्माण झाली आणि जे काही पेपरमध्ये कोडे सोडत असताना इतर वाचण्यास सुद्धा आवड निर्माण झाली. त्याचबरोबर मी अध्यक्ष असताना आपल्या रोटरीमध्ये जो काही फंड लागतो सेवा करण्यासाठी, त्यासाठी मी आयुष्यात बोलक आहे हे संदीप खरे आणि सलील कुलकर्णी यांचा एक शो शो घेतला होता आणि तो अकलूजच्या आमच्या रोटरीच्या इतिहासामध्ये हाऊसफुल होणारा पहिला शो होता.
हम्म. वा. हो.
त्याच्यामुळे आम्हाला खर्च जाऊन जवळपास सव्वा लाख रुपये त्यावेळेस का दोन हजार तेरा तरी सव्वा लाख रुपये आम्हाला रक्कम रोटरीच्या खर्चासाठी मिळाले होते.
क्या बात है.
आणि रोटरीमध्ये आपण जे काय कार्य करतो किंवा आपण जे काय समाज आपल्याला काय समाज देणं आहे, समाजाने आपल्याला दिलं आहे, आपण त्याच्यानंतर परत काय तर द्यावं या उद्देशाने मी रोटरी जॉईन केली होती.
हम्म. अगदीच. हम्म.
आणि रोटरीचं एक अघोषित एक लिखित नियम आहे अघोषित, की आपण जे काय कमवतो आहे त्याच्यातलं किमान सहा टक्के हिस्सा हा समाजाला परत दिला पाहिजे.
हम्म. बर.
आणि त्याच्या माध्यमातून मला पण थोडीशी समाजसेवेची आवड होती आणि ही समाजसेवेचं माध्यम हे मला हे रोटरी मिळालं.
हम्म.
आणि रोटरीमध्ये समाजसेवेबरोबर मैत्री होते, त्यानंतर फेलोशिप, बाहेर फिरणं होतं आणि आपल्याला समाज काय करतो. आमचा हे रोटरीचा तीन हजार एकशे बत्तीस नंबर आहे. त्याच्यामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, आपलं सॉरी सातारा, सांगली, त्याचबरोबर उस्मानाबाद, आता जे त्याला धाराशिव म्हणतात, अहिल्यानगर, त्यानंतर सांगली, त्यानंतर नांदेड, उस्मानाबाद हे जे अकरा जिल्हे आहेत एकूण, म्हणजे आपल्या महाराष्ट्र शासनाचे जे काही महसुली जिल्हे आहेत ते अकरा जिल्ह्यात म्हणून एक जिल्हा होतो.
बर. हम्म. बर.
ह्या जिल्ह्यामध्ये सर्व ठिकाणी जे काही कॉन्फरन्स असतात किंवा डिस्ट्रिक्ट इव्हेंट असतात, ह्या इव्हेंटमध्ये जायला, तिथलं ज्ञान घ्यायला आपल्याला मदत होते.
हम्म.
आणि रोटरीमुळे आपल्याला मैत्री वाढले, मैत्रीबरोबर कॉन्टॅक्ट वाढले आणि कॉन्टॅक्ट आपला जो व्यवसाय असतो तो पण व्यवसाय वाढला जातो.
क्या बात. हम्म. हम्म.
आणि रोटरीमध्ये सदस्य होण्यासाठी काही ठराविक क्रायटेरिया दिला आहे, तो क्रायटेरिया पूर्ण केल्यानंतर रोटरीमध्ये संधी मिळते.
अगदी.
असं सर्व समय असं रोटरी नाही ज्याला कोणी आला आणि रोटरीमध्ये असं होऊ शकत नाही.
बर. हम्म.
जे कॅपेबल लोक आहेत, ज्यांना समाजसेवेची आवड आहे, अशी लोक रोटरीमध्ये येत असतात.
हम्म. क्या बात है. हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा की कोणी पण जाऊ शकत नाही उठसूट, त्याच्यासाठी एक प्रॉपर क्रायटेरिया आहे आणि ते पात्र झाले तरच त्याचे सदस्य होऊ शकतात. तर तुम्ही एवढी वर्ष रोटरी क्लबमध्ये आहात, तुमचा एखादा असा काही प्रसंग आहे का की जो तुमच्या आयुष्याचा एक वळण बदलणारा प्रसंग घडलेला आहे?
हा, मी रोटरीमध्ये येण्या अगोदर एक साधं सिंपल जीवन जगत होतो.
हा.
आणि साधं राहणीमान होतं माझं, व्यवसाय चांगला होता, परंतु साधं राहणीमान असताना सुद्धा मला जे काय माझे मित्र कंपनी जॉईन झाले, जे स्टँडर्ड लेवल त्यांनी मेंटेन केलं होतं, त्यांनी सांगू आपली समाजसेवा करत असतानाच आपण स्वतःचं स्टँडर्ड सुद्धा मेंटेन केलं पाहिजे.
हम्म. बर. हम्म. अगदी.
आणि त्या त्यानंतर मला एक समाजामध्ये स्वतःसाठी विचार केला तर स्टँडर्ड राहण्याची एक सवय लागली, त्याच्याबरोबर ती सवय माझ्या मी कुटुंबात उजळली गेली, म्हणजे बरोबर.
क्या बात.
आणि माझं म्हणजे कुटुंबाचा परिसर हा मी स्टँडर्ड लेवल कसं मेंटेन करता येईल हे माझ्या कुटुंबाबरोबर म्हणजे समाजासाठी सुद्धा मी धडपड करत असतो.
हम्म. हा.
माझ्या परिसरामध्ये जे काही समस्या असतील त्या रोटरीच्या समाजसेवेच्या माध्यमातून समाजसेवा म्हणून माझ्या परिसरामध्ये मध्ये सुद्धा मी जेवढं स्टँडर्ड मेंटेन करता येईल, स्वच्छता, टापटीपणा किंवा आरोग्य किंवा बाकीचे काय सार्वजनिक जे काय कार्यक्रम असतात त्याच्यामध्ये जेवढं शक्य होतं तसं मी योगदान देतो.
हा. हम्म. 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 हा.
त्याच्यामध्ये स्वखर्च करायचं माझी बऱ्याच वेळा तयारी असते आणि काही प्रोजेक्ट मी स्वखर्च सुद्धा केलेले आहे समाजासाठी, जे की आपण समाज काहीतरी देणं लागतो त्या भावनेत.
अच्छा. क्या बात है. म्हणजे थोडक्यात पर्सनल डेव्हलपमेंटमध्ये तुमचा खूप बदल घडलेला आहे रोटरी क्लबमुळे.
अगदी बरोबर. आणि रोटरीमध्ये माझे मित्र वाढली आणि एक कुटुंब म्हणजे मला जे माझे पूर्वी जे नातेवाईक होते त्या नातेवाईकांपेक्षाही रोटरीमुळे मला हा मित्रसंबंध निर्माण जास्त झाले.
हा.
आणि अगोदर आपण जे काय समजा एखादी घटना असेल आपण नातेवाईक सांगण्या अगोदर आपण मित्राला सांगतो, त्याच्यामुळं मला रोटरीमध्ये सर्व काय मिळालं, पण त्यात जास्तीत जास्त मला मैत्री आणि मित्र जास्त लाभले आणि वेगवेगळ्या क्षेत्रामधले मित्र लाभले.
अगदीच. क्या बात.
त्याच्यामुळे मला माझं राहणीमान सुधारलं, माझा व्यवसायाला सुद्धा वाढ लागलेली आहे. त्यामुळे रोटरीचा मी कायम आभार राहील आणि कायम मी धन्यवाद देईन रोटरीसाठी.
क्या बात है.
आणि मी अध्यक्ष असताना बरेच जे काही कार्यक्रम केले होते त्याच्यामध्ये व्होकेशनल अवॉर्ड, जे काही आपल्या समाजामध्ये काही व्यवसाय लोक आहेत त्या लोकांनी त्यांच्या व्यवसाय क्षेत्रामध्ये जे काही उल्लेखनीय कार्य केलं त्यांना कुठेतरी पाठिंबा मिळाला पाहिजे, त्यांची कुठेतरी दखल घेतली पाहिजे.
हा. हम्म.
त्या भावनेतून मी जवळजवळ दहा ते बारा त्या वर्षाच्या कालकाळातले जे काही उद्योजक आहेत त्यांना व्होकेशनल अवॉर्ड म्हणून असणे आणि त्याला पुरस्कार दिला आहे.
बर. हम्म. क्या बात है.
त्याचबरोबर नेशन बिल्डर अवॉर्ड आपले ज्या ज्यामुळे आपण पुढे गेलो, जे आपले गुरु आहेत किंवा जे शैक्षणिक स्तर जे आपले गुरु आहेत शिक्षक लोक, त्यांच्याप्रती आपण कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी जे काय आपल्या परिसरात जे शिक्षक लोक आहेत त्यांच्यासाठी आमचा रोटरीचा रेशन बिल दावार एक असा प्रोग्राम आहे.
हम्म. अगदीच.
तोही माझ्या परिसरामध्ये आपल्या जे लोक आहेत ज्यांनी उत्कृष्ट कार्य केले शिक्षण क्षेत्रामध्ये, त्यांना मी अध्यक्षपद असताना पुरस्कार दिले आहेत.
क्या बात है.
त्यानंतर ब्लड डोनेशन कॅम्प, त्यानंतर हेल्थ चेकअप, हिमोग्लोबिन, त्यानंतर ब्लड डोनेशन, असे जेवढे कार्य करता येईल तेवढे भरपूर.
हम्म.
आपल्याला सांगायला वेळ नाही, वेळेची मर्यादा मला मान्य आहे, जाणीव आहे.
अगदीच.
त्याच्यामुळे बरेचसे प्रोजेक्ट आहे, सांगायची इच्छा आहे भरपूर, परंतु जे समाजाला आवश्यक आहेत आणि जे आपल्या आवाक्यात आहेत असे प्रोजेक्ट त्यावेळेस मी केले आहेत.
हम्म.
आणि जास्तीत जास्त मी माझ्या कार्यकाळ रोटरीचे पब्लिक इमेज वाढले आहे.
हम्म.
वर्तमानपत्र, त्यावेळेस आपले एफ एम अशी सोय नव्हती, परंतु वर्तमानपत्र आणि युट्यूब चॅनल या माध्यमातून मी रोटरीला माझ्या कार्यकाळात रोटरी उंचावर होतीच, परंतु आणखीन कशी उंचावर जाईल आणि उंचावर नेली पण याचं श्रेय मला दिलं गेलं आहे रोटरीमधून.
हो. हा.
आणि रोटरीसाठी मी त्यावेळेस पब्लिकच्या माध्यमातून रोटरी संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये, जवळपास महाराष्ट्रामध्ये आणि जवळपास देशामध्ये सुद्धा म्हटलं तरी काय हरकत नाही, आमच्या क्लबचा मी नाव केलेलं आहे.
क्या बात है. म्हणजे अगदी तळागाळातील लोकांपर्यंत रोटरी क्लब तुम्ही पोहोचवायचं काम केलेलं आहे.
हो, अगदी खरं आहे.
खूप म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी असतात किंवा अशा बऱ्याच संस्था असतात ज्या कार्यरत असतात, पण त्या लोकांपर्यंत पोहोचतच नाहीत.
रोटरीचे एक वैशिष्ट्य सांगतो आणखी थोडक्यामध्ये.
हम्म.
रोटरीमध्ये जे अध्यक्ष निवडले जातात ही रोटरीची अतिशय सुंदर संकल्पना आहे की अगोदर इतर वेळी ज्या संस्था आहेत त्या संस्था अध्यक्षपद त्या त्याच वर्षी बसवले जातात किंवा त्याच निवडले जातात, परंतु रोटरी अशी एक संस्था आहे त्याचे अध्यक्षपद हे तीन वर्ष अगोदर निवडले जातात, जेणेकरून समजा मी ह्या वर्षी अध्यक्ष झालो तात्काळ तर मला काय करायचं हे समजत नसतं.
हा. हम्म. हम्म. हा. हा. हा.
परंतु समजा मी जर तीन वर्ष अगोदर निवड गेलो असेल तर मला समजणार आहे मी या वर्षी अध्यक्ष होणार आहे.
अगदीच. हम्म.
त्याच्यामुळे जे करंट अध्यक्ष असतात त्यांचं आपल्याला काम करता येतं, आपले भविष्यात प्रोजेक्ट काय करायचे आहे आणि आपण काय करू शकतो, आपला आवाका काय आहे, आपली क्षमता, आपली पात्रता, आपली कुवत ह्याचा आपल्याला अंदाज येतो.
हम्म. हम्म. अंदाज.
आणि ह्याच्यानुसार आणि समजा रोटरीचे फंड्स शिल्लक असले फंड ह्याचा आपण अंदाज घेऊन आपल्याला भविष्याची कल्पना आपल्याला करता येतात आणि ते आपल्या उपयोगात आणता येतात.
हा. काय करायचं? क्या बात है. म्हणजे
आणि सर्वात विशेष जसं वैशिष्ट्य रोटरीमध्ये आता बऱ्याचशा लोकांना रोटरीबद्दल कल्पना आहे, काहींना कल्पना नाही, परंतु असं आहे की रोटरीमधून तुम्हाला काय मिळतं, तर रोटरीमधून काय मिळत नाही.
अगदीच. हा.
रोटरी हे गरिबांचे नसून गरिबांसाठी काम करणारी संघटना आहे. त्याच्यामुळे आपल्या खिशातील पैसा खर्च करून समाजसेवा करायची आहे, विकत समाजसेवा करायची आहे.
क्या बात है.
बऱ्याचशा वेळी लोकांना समज काय असतं, तुम्हाला काय मिळत असेल, परंतु तसं नाही, आमचेच काही तर जात आहे.
बर. हा. हम्म.
रोटरीला दरवर्षी ठराविक क्लबची वेगवेगळी फी आहे. अकलूज रोटरीच्या ह्या वर्षी चालू करंट गेला सगळं तीन हजार रुपये फी आहे.
बर.
ती रोटरी मेंबर स्वतःच्या पै खिशातून पैसे खर्च करून, शिवाय इतर वेळेस रोटरीच्या जे टी आर एफ ज्याला the rotary foundation एक हे आहे, म्हणजे फंड्स, त्या त्या फंड्समध्ये आपल्याला कन्वर्ट होते आपली जी फी आहे ती.
हा.
आणि रोटरीचं जे पोलिओ फंड आहे किंवा आपला पोलिओ, पल्स पोलिओ हा रोटरी, बिल गेट्स आणि रोटरी त्यांच्या माध्यमातून तो आपल्याला कार्यक्रम पूर्ण झाले आणि जगभरात पोलिओ जवळपास समूळ त्याचं उच्चाटन झाले.
हम्म. हम्म.
आणि ह्याचं श्रेय केवळ आणि केवळ बिल गेट्स आणि रोटरी क्लब मिळतं, जेणेकरून आता आपल्यामध्ये एकही पोलिओचा पेशंट सापडणार नाही.
अगदीच. क्या बात.
ते अतिशय रोटरीचं उत्तम कार्य तयार झालेलं आहे.
क्या बात आहे. म्हणजे मला माहित होतं की आपला भारत हा शंभर टक्के जवळपास पोलिओ मुक्त झालेला आहे, पण याच्यासाठी रोटरी क्लबचा हात आहे हे मला आजपर्यंत माहित नव्हतं.
झालेलं हो.
त्यामुळे तुमचं खूप धन्यवाद.
शासन आपल्या इथं महाराष्ट्र किंवा भारत सरकार किंवा महाराष्ट्र शासन ह्यांचं फक्त ऍडव्हर्टाइजमेंट आहे आणि त्यांची काही यंत्रणा फक्त राबवत जाते, परंतु त्यांची काय लस आहे, ही लस ही लस फक्त बिल गेट्स आणि रोटरीच्या माध्यमातून पुरवली जाते आणि रोटरी हे जागतिक कार्य आहे.
हम्म. अच्छा. बाई. हा.
त्याच्यामुळं पोलिओचं समूळ उच्चाटन जवळपास झालेलं आहे आणि हे रोटरीचं मोठं योगदान लाभलेलं आहे.
हम्म. क्या बात है. म्हणजे खूप भारी काम करतायत रोटरी क्लबवाले. आणि असं वाटतंय की जसं तुम्ही म्हटला की आपण या समाजाचे काहीतरी देणे लागतो, म्हणून हे रोटरी क्लबची जी काही संस्था आहे किंवा या तत्वावरती रोटरी क्लब कार्य करत असतं, ही गोष्ट मला भयंकर आवडलेली आहे.
देणं
आणि जर
मला आणखीन एक सांगतो, मी जसं माझं कुटुंब समजतोय तसं मी माझ्या रोटरीचं कुटुंब समजतो. आणि आमच्या रोटरी पर्टिक्युलर अकलूज रोटरी जर घ्यायचा विषय म्हटलं तर आमचं अतिशय समाजसेवा करताना सुद्धा अतिशय हसत खेळत खेळीमेळीचं वातावरण असतं.
हम्म.
आणि आम्हाला दर आठवड्याला मिटिंग असते, आठवड्याला मिटिंग असते, पुढे काय करायचं आहे याच्या अगोदर ठरलेलं असतं.
हा.
असं अंदाजे आणि सर्व अध्यक्ष, कोणताही अध्यक्ष असू द्या, ह्या क्लबच्या सदस्यांना विश्वासात घेतल्याशिवाय पुढे जात नाही आणि विश्वास घेऊन सर्व काम होतं. आणि ती जी मिटिंग आहे ती हसत खेळत होत असते आणि आम्हाला मिटिंग कधी होते आणि मिटिंगला कधी जाऊ असं वाटत असतं. आणि आमच्या सर्व मिटिंग्स ह्या विथ डिनर असतात आणि त्याचा खर्च रोटरी मेंबर हा स्वतःच्या खर्च खिशातून खर्च करत असतो.
क्या बात है. हा. क्या बात है. मला हे खूप आवडलेलं आहे की रोटरी क्लबचं जे काही कार्य चालतंय ते खेळीमेळीने चालतं. आणि जसं की तुम्ही सांगितलं की तीन वर्ष आधी ठरलं जातं की कोण बनणार आहे, आणि मला वाटतं की सॉर्ट ऑफ तीन वर्ष इंटर्नशिप चाललेली असते किंवा ट्रेनिंग चाललेली असते त्यांची, की तीन वर्षानंतर तुम्हाला या पदावरती गेल्यावर काय काय करायचंय.
हो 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 जवळपास हो, अगदी खरं आहे, हो. जसं एखाद्या मुलाला डिग्री पूर्ण व्हायच्या अगोदर सहा महिने इंटर्नशिप करावं लागते, तशी ती आमची इंटर्नशिप आहे आणि त्याचं आम्हाला प्रॉपर ट्रेनिंग दिलं जातं.
हम्म.
खर्च करून ट्रेनिंग असतं, स्वतःचे पैसे जायचे, खर्च करायचे प्रत्येक ठिकाणी, अगदी जवळपास नांदेडपर्यंत जावं लागतं.
हा. बाप.
नांदेड आहे, उस्मानाबाद आहे, आता धाराशिव म्हणतो, अहिल्यानगर, प्रत्येक जिल्ह्यामध्ये ट्रेनिंग होतं आणि ट्रेनिंग घेऊनच हा प्रत्येक मेंबर हा ट्रेन झालेला असतो.
हम्म.
आणि विदाऊट ट्रेनिंग किंवा विदाऊट कन्सेंट हे रोटरीमध्ये काही होत नसतं.
हम्म.
आणि सर्वांना सर्वात महत्वाचा मुद्दा, सर्वांना विचारात घेऊनच रोटरीचं कार्य चालतं. रोटरीमध्ये कोणीही मालक नाही, प्रत्येकाचं मत विश्वासात घेतलं जातं आणि त्याप्रमाणे पुढे ते इम्प्लिमेंटेशन होत असतं.
क्या बात है. क्या बात है. Thank you so much sir. Babanrao Shendge, तुम्ही आलात, आम्हाला एवढी सारी माहिती दिली, तुमचं जे काही एक्सपिरियन्स होते ते दिले, त्या निमित्ताने तुम्हाला पुन्हा एकदा मी आभार मानते.
धन्यवाद.
Thank you so much.
धन्यवाद. आम्हाला या स्माईल एफ नाईन्टी एट मध्ये आम्हाला बोलण्याची संधी दिली, मी त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.